सुद्धा आहे. पण माझी गोष्ट थोडी वेगळी आहे. माझी गोष्ट थोडी वेगळी आहे. आता त्याचे दोन भाग सांगतो मी. पहिला भाग काय, जर मी त्याच्या जागी असेल आणि माझं माझ्यावर प्रेम आहे, अतोनात प्रेम आहे, मी माझ्यावर खूप प्रेम करतो, माझ्या त्याला मर्यादा नाही आहे, अमर्याद प्रेम करतो. आणि मी जर त्या माकडीनीच्या जागी असेल तर मी काय केलं असतं, मी काय केलं असतं तर त्या माकडीनीच्या त्या पिल्लाबरोबर मी सुद्धा जलसमाधी घेतली असती. त्या पिलाबरोबर मी सुद्धा जलसमाधी घेतली. तुम्ही म्हणाल हा मूर्खपणा आहे, तुमचं स्वतःवर प्रेम आहे, मग तुम्ही स्वतःचा जीव का नाही वाचवलात? एक गोष्ट लक्षात घे बाला, एक गोष्ट लक्षात घे, कारण त्या ठिकाणी माझं प्रेम आहे माझ्यावरती, तेवढंच माझं त्या पिलावरतीही प्रेम आहे. माझं जेवढं स्वतःवरती प्रेम आहे तेवढं त्या पिलावरतीही प्रेम आहे. का?